शहर कितीही मोठं असलं तरी त्याच्या समस्या अगदी घरगुतीच असतात. भाजीत मीठ जास्त पडलं म्हणून होणाऱ्या भांडणासारख्या. लोक धावाधाव करत होते, कोणी रुसलेले तर कोणी उसळलेले, पण एक मात्र अगदी शांत, गावरान ताकासारखा तो तरुण बसला होता, लोकांचं दुःख शांतपणे लक्ष देऊन ऐकत. हे पाहून मला Pu. La. Deshpande यांचं एक वाक्य आठवलं, माणसाचा आवाज मोठा असला तरी त्याचं मन कधी मोठं होतं ते कळत नाही. आणि म्हणूनच ही छोटीशी गोष्ट तुमच्या मनाला भिडणार आहे, कारण इथे आवाजापेक्षा मन जास्त मोठं आहे. जर या गोष्टीने तुम्हाला हसू आलं किंवा मन थोडं हलकं झालं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नाहीतर पुढची गोष्ट तुमच्या दाराशी येऊन घंटी वाजवणार नाही.
काही घरं भिंतींनी बांधलेली नसतात हो, ती आतल्या आठवणींच्या गुडघ्यांवर उभी असतात. झोहरानचं घर असंच होतं. खिडक्या शहाण्या बायकांसारख्या अर्धवट उघड्या, आत पुस्तकांचे ढीग, चुकीच्या जागी विसावलेला चहाचा कप आणि कोपऱ्यात एखादं जुनं पोस्टर, रंग गेलेला पण स्वप्न अजूनही रंगवत बसलेलं. घरात दोन कलाकार, एक कॅमेऱ्याने जग रंगवणारी आई आणि दुसरा इतिहासाच्या धुळीतून आपण कुठून आलो हा प्रश्न शोधणारा वडील. त्यांच्या घरात बोलणं म्हणजे गप्पा नव्हतं, ते सरळ विचारांचं कुस्तीचं मैदान. पण ही कुस्ती हातांची नव्हती, ती का या शब्दाची होती. आणि कारण असंच चालतं हा शब्द नेहमी सरळ बाहेर फेकला जाई. झोहरान या दोन्ही रंगांच्या मध्ये वाढला, आईचा उजेड आणि वडिलांची सावली. तो हसून म्हणायचा, कथा आणि सत्य हातात हात घालून चालले तर हिंमत वाढते. जणू लहानपणापासूनच आयुष्याच्या फळीवर चेंडू टाकून नाणी जिंकायची कला शिकला होता. युगांडातील त्यांचं जुनं घर, अहो ते तर आठवणींचा देव्हाराच. तिथे उभं राहून त्याने विस्थापन शिकलं. लोक घरं सोडतात, पण घरं घरं लोकांना कधीच सोडत नाहीत. त्याने आईला विचारलं, आपण परत तिथे का नाही जात? ती थकल्या हसण्यात म्हणाली, घरं परत मिळतात बाळा, पण वेळ परत येत नाही. ते शब्द झोहरानने मनात कोरल्या. माणूस वेळेचा निर्वासित असतो. शाळेतल्या नकाशांवर रेषा आणि देश दिसत, पण त्या रेषांनी माणसांना कसं कापलंय हे झोहरानच्या नजरेतून सुटत नव्हतं. त्याला भूगोल शिकवला गेला, पण त्याने भावना पाहिल्या आणि तिथूनच त्याची माती सुरू झाली. जन्म शहरात झाला असला तरी Zohran Mamdani माणसांच्या संघर्षातच खऱ्या अर्थानं जन्मला होता. न्यूयॉर्कचा हिवाळा म्हणजे शहरी थंडीची पुणेरी आवृत्ती, थोडी खवचट आणि थोडी तक्रारखोर. दोन हजार पंचवीसची सुरुवात होती आणि हिवाळ्याने तर शहरावर जाड चादरच टाकली होती. लोक स्वतःची स्वप्नही त्या चादरीखाली लपवत होते. या सगळ्यांच्या मध्ये एका साध्या खोलीत झोहरान शांत बसला होता. समोर चहाचा कप, शेजारी वही आणि मनात शहराची काळजी. तो अजून नेता नव्हता, तो फक्त ऐकणारा होता. लोक त्याच्याकडे भाड्याच्या अडचणी, बसच्या तक्रारी, डे केअरच्या समस्या आणि आयुष्याचे लहान मोठे ताण घेऊन यायचे. तो काही बोलत नसे, फक्त लिहित बसायचा, कारण त्याला माहीत होतं, शहर आधी समजून घ्यायचं, बदलायचं नंतर. एका सामुदायिक हॉलमध्ये एक आजीबाई झणकून म्हणाल्या, "सगळी येतात फोटो काढायला, नंतर गायब." जोहरान हसून म्हणाला, "आई, मी विसरलो तर तुम्हीच मला लक्षात आणून द्या. मी तुमचाच आहे." हा साधा, मृदू संवाद ऐकून लोकांना विश्वास नावाचं प्राणी अचानक दिसलं, ज्याला ते भेटायलाच विसरले होते. त्याचा प्रचार गाजावाजाचा नव्हता, तो पावलांचा होता. लोकांमध्ये त्याचं नाव हळूहळू पण सतत धावत होतं. तो म्हणायचा, "मी चांदण्यांचं वचन देत नाही, मी फक्त उजेडाचा एक दिवा लावत आहे." एक पत्रकाराने विचारलं, "हे शक्य आहे का खरंच?" तो पुलंना शोभेल अशा बिनधास्त हसण्यात म्हणाला, "शक्य आहे का ते माहीत नाही, पण न प्रयत्न करता मी झोपूच शकत नाही." शांतपणातून, साधेपणातून आणि प्रामाणिकपणातून जोहरांची मोहीम हळूच एक वादळी कुजबूज बनत होती, शहरातील सर्वात महत्त्वाच्या जागेत, लोकांच्या मनात.
काही रात्री शहर झोपतच नाही आणि त्या रात्री तर न्यूयॉर्कने काही रात्री शहर झोपतच नाही आणि त्या रात्री तर न्यूयॉर्कने उशीच बाजूला फेकली होती. बेकऱ्यांत दिवे लागलेले, कॉफी कुणाच्या तरी घाईत सांडलेली, पोस्टर वाकडी तिकडी लटकलेली आणि प्रत्येकाच्या हातात फोन, तर चेहऱ्यावर आशेचा हलका उजेड. निकाल यायला सुरुवात झाली. पहिल्या काही बातम्या थोड्या तिखट, शहराच्या पोटात कुरकुर, पण मग ब्रॉन्क्स, नंतर अस्टोरिया आणि अचानक शहराच्या चेहऱ्यावर परत धडधड आली. घड्याळाने अकरा वाजवले. टीव्हीवरचा आवाज थोडा शांत, थोडा नाट्यमय. Zohran Mamdani, मेयर. एक क्षण पूर्ण शहर शांत आणि मग हॉल फुटला. आवाजांनी, मिठ्यांनी आणि वर्षानुवर्ष साठलेल्या अश्रूंनी. कोणीतरी उत्साहात म्हणालं, "हा मुलगा बोलतो तसा वागतोही." दुसरा म्हणाला, "म्हणूनच जिंकला तो." जोहरन मंचावर आला. नेत्यासारखा नव्हे, माणसासारखा. तो शांत उभा राहिला आणि म्हणाला, "ही विजयाची रात्र नाही, ही शहराने पुन्हा श्वास घेण्याची रात्र आहे." शहर खरंच हळूच दीर्घ श्वास घेत होतं. वर्षानुवर्षांच्या थकव्यानंतर त्या रात्री इतिहासाने पान उलटलं, शाईने नाही, लोकांच्या विश्वासाने.
विजयाच्या दुसऱ्या दिवशी सूर्य तर उगवला, पण त्याच्या प्रकाशात एक हलकीशी शंका होती, कारण सत्ता म्हणजे पंखा. तो कधी कुणाकडे वळेल हे कुणालाच माहीत नसतं. काही पेपरांनी अभिनंदनाची फटाके उडवली, तर काहींनी लोकांची जुनी ओळखीची भीती वास्तव समोर आणून सावध केलं. बैठका, आकडे, बजेट, लॉबी, सगळ्यांचे एकच वाक्य, हे खूप अवघड आहे. झोहरान हसला आणि म्हणाला, अवघड नसतं तर अन्याय एवढा मोठा झाला असता का? कुणी धर्मावर प्रश्न विचारले, कुणी अफवा पसरवल्या, पण त्याची आई मात्र शांतपणे म्हणाली, मोठं स्वप्न पाहिलं की गैरसमज हे पहिल्या भेटीचे पाहुणे असतात. तो थांबला नाही. त्याने सुरू केली लिसनिंग फ्रायडेज. एका साध्या खुर्चीत बसून शहरातल्या कोणत्याही माणसाला काहीही बोलू द्यायचं. एक बेघर माणूस आला आणि म्हणाला, तुमच्यामुळे आम्ही अदृश्य नाही राहिलो. ते ऐकून झोहरानला वाटलं, हेच खरं शासन. राजकारण कविता नाही असं खूप लोक म्हणत. तोही हसून उत्तर द्यायचा, पण कविता म्हणजेच माणसाचं खरं वास्तव. पहिला निर्णय, रेंट फ्रीज. मकान मालकांची भुवई वर, भाडेकरूंची भुवई खाली. अखेर सावरली. तो म्हणायचा, शहराला पैसे लागतात, पण शहराला माणसंही लागतात. दुसरा निर्णय, बस मोफत. लोक आश्चर्याने विचारायचे, खरंच? ड्रायव्हर हसून म्हणायचा, हो, यावेळी सरकार तुमच्या बाजूने आहे. त्या एका वाक्याने लोकांच्या आशेला जणू तीस दिवसांचा पास मिळाला. तिसरा निर्णय, युनिव्हर्सल चाइल्ड केअर. एका लहान मुलीने त्याचा हात धरून विचारलं, माझी आई लवकर घरी येते तुमच्यामुळे ना? तो हळूच म्हणाला, हो, पण तिनं पाहिलेलं स्वप्न मी फक्त पुढे नेलं. रात्री तो अनेकदा एकटाच सबवेमध्ये फिरायचा, लोक काय बोलतात, काय कुजबुजतात ते ऐकायला. कारण अहवाल नेहमी बरोबर असतात, पण माणसाचा आवाज तो नेहमीच जास्त खरा. शहर शांत होतं, पण त्या शांततेत काहीतरी हलकंसं दडलेलं होतं. जसं दिवाळीच्या सकाळी उरलेली पण मंद उबदार ऊब असते तसं. लोक त्याच्या नावाचं कौतुक करत होते, पण तो त्या कौतुकापासून नेहमीसारखाच दूर. नोटबुक आणि पेन हातात शुक्रवारच्या भेटीसाठी निघालेला. एक बेघर त्याच्यासमोर थांबला आणि म्हणाला, तुमच्यामुळे आम्ही दिसतो, लोकांच्या नजरेत परत दिसतो. झोहरानच्या डोळ्यात क्षणभर ओल दाटली. सत्तेची उंची गाठूनही तो अजून जमिनीवरच ठाम उभा होता. तो शांतपणे म्हणाला, मी शहर बदलायला आलो नाही, मी लोकांना आठवण करून द्यायला आलो आहे की बदल घडवण्याची ताकद आधीपासून त्यांच्यातच आहे. त्या क्षणी वाऱ्याने जणू हलकासा स्पर्श केला आणि कुजबुजल्यासारखं वाटलं, ही गोष्ट इथे संपत नाही, ही तर माणुसकीचा पुढचा श्वास आहे.